नमस्कार मित्रांनो मित्रांनो सिनेसृष्टीत नाना पाटेकरांचं मोठं नाव आहे. नव्वदच्या दशकापासून ते आजपर्यंत ते दमदार सिनेमे देत आहेत. खामोशी, अग्निसाक्षी, प्रहार, वध, टॅक्सी नंबर ब्याण्णव अकरा पासून ते आत्तापर्यंत welcome, house full या सिनेमांमध्ये ते दिसले. नाना पाटेकरांची पत्नीही दिग्गज अभिनेत्री आहे. नीलकांती पाटेकर या त्यां नानांच्या पत्नी आहेत. गोट मालिकेतील बयोआजी म्हणून त्यांना अनेकजण ओळखतात. नीलकांती पाटेकर या राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत. आत्मविश्वास या सिनेमासाठी त्यांना पुरस्कार मिळाला आहे. नीलकांती यांचा पुण्यात जन्म झाला. त्यांना अभिनयातच रस होता. एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांनी बालकलाकार म्हणून अभिनय केला होता. त्यामुळे त्यांना अभिनयातच करिअर करायचं होतं. I I T परीक्षा उत्तीर्ण असूनही त्यांनी अभ्यास सोडला आणि त्या थिएटरकडे वळाल्या. एका नाटकावेळीच त्यांची नाना पाटेकरांशी भेट झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोघांनी लग्नही केलं. त्यांना मल्हार हा एक मुलगा देखील आहे.